आपण लाईव्ह आला की लगेच व्हिडिओला सुरुवात करणार मित्रांनो. आपण आज बोलणार आहोत आंब्याविषयी, बाजारभावाविषयी, शेतीवरती, भाजीपाला लागवडवरती आपण आज सर्व माहिती बघणार आहोत मित्रांनो ह्या लाईव्हमध्ये. तर लाईव्ह पूर्ण बघा मित्रांनो. जर तुम्ही नंतर बघत असाल, लाईव्ह बघत नसाल आणि नंतर व्हिडिओ बघत असाल हा अपलोड झाल्यानंतर, तर पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. तुम्हाला समजेल की आताचे बाजारभाव काय चालू आहे आणि सध्या बाजारामधली परिस्थिती काय चालू आहे आणि आपल्याला कोणती कोणती आता लागवड करायची आणि कधी लागवड करायची तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. जरी लाईव्ह नाही आला मित्रांनो, आपला एक मिनटं झाला हा आणि पुढचा दोन मिनटाचा व्हिडिओ थोडासा नेटवर्कचा मित्रांनो की बाजारभावाविषयी मी पहिलं बोलतो तुम्हाला. तर तुम्ही नगर शेतकरी जर माल घेऊन गेले आपला भाजीपाला जे ती तुम्ही ते व्यापारी माल घेतात ते जे आडत असते मित्रांनो, जी टक्के असते हजाराला दहा रुपये, वीस रुपये, शंभर रुपये, पन्नास रुपये ती माल भेटणार आहे, पैसे भेटणार आहे तुम्हाला. तिथं भाजीपाला जेवढा पाहिजे आपल्याला नगरचे कोणी तर तुम्ही नगरलाच माल घाला. सध्या याला टोमॅटो हे खूप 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 खाली आहे मित्रांनो. टोमॅटोचे बाजारभाव हे खूप कमी आहे आणि बाजारभाव बघितले मित्र टोमॅटोचे तर शंभर रुपये, ऐंशी रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये असं कॅरेट चालू आहे मित्रांनो. आणि वांग्याचं बघितलं मागं मित्रांनो तो कसं आहे, तर वांग्याची सीझन चालू आहे आणि वांग्याचं फुल सीझन आहे मित्रांनो लग्नामुळे. आणि लग्नामुळे वा लग्नामध्ये वांगे खायला भाजीला भाजीला लागतात म्हणून थोडंसं वांग्याला सध्या भाव येणार आहे. आणि मित्रांनो वांग्याचं तुमच्याकडे पीक असेल तर तुम्ही त्याला सध्याला खत पाणी घाला. तुम्हाला मे पूर्ण महिना मित्रांनो, पूर्ण महिना तुम्हाला भाव भेटणार आहे. तुमचे वांग्याचेच पैसे होणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही वांग्याला तुम्हाला सध्या मी डोंगरावरती आलो आहे कारण की होत नाही आहे बरोबर, आणि नाही आहे. आता मित्रांनो तुम्हाला सहाशे सातशे रुपये कॅरेट विक मित्रांनो वांग्याचं. आणि मित्रांनो आता पुढे जर बघितलं तर कारल्याचं बघितलं मित्रांनो तर कारले तुम्हाला खूप हे पैसे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही मित्रांनो, तुम्हाला चांगला बाजारभाव भेटणार आहे. आणि कसं आहे मित्रांनो की तुम्हाला जूनच्या एंडिंगला तुम्हाला कारलं तुमच्या शेताच्या बाहेर निघतं आणि तुम्हाला खूप जास्त बाजारभाव भेटतो मित्रांनो कारल्याला. त्यामुळे तुम्हाला कारला लागवड हमखास करायची. आता मी सध्या डोंगरावरती आहे आणि डोंगरावरती खूप ऊन पण पडलं आहे आणि खाली नेटवर्क नसल्यामुळे मला वरती लागलं, घाम पण फुटत आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला कमेंट करायची आहे, तुमच्यासाठी खूप कष्ट करताय, तुम्हाला माहीत आहे मित्रांनो ऊन लागत आहे, डोंगरावरती आहे, घुम घाम आलेला आहे, तर तुम्हाला हाय अशी कमेंट करायची आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडतात नाही आवडत ते पण तुम्हाला सांगायचे. तर मित्रांनो आपण कारल्याविषयी तुम्हाला सांगितलं तर कारल्याविषयी तुम्हाला बाजारभाव सांगणार आहे मित्रांनो. तर कारल्याचा बाजारभाव बघितला मित्रांनो तर सध्याच्याला <clears throat> कारल्याचा बाजारभाव सध्या चाळीस ते पन्नास रुपये किलो विकत आहे मित्रांनो ठोकला मार्केटला. आणि तुम्ही जर बसून विकलं मित्रांनो तर तुम्हाला सत्तर ऐंशी रुपये किलो तुम्हाला आहे. पण आपले शेतकरी हे जास्त जरा गर्व वाटतं शेतकऱ्यांना, काय वाटतो काय माहीत नाही, जास्त पीक आल्यावरती तो शेतकरी बसून विकत नाही, तो डायरेक्ट व्यापाऱ्याला विकतो. तो व्यापाऱ्याला चाळीस ते पन्नास रुपये भाव भेटतो व्यापाऱ्याकडून. आणि जर तुम्ही बसून विकलं तर तुम्हाला सत्तर ते ऐंशी रुपये किलो हा असा भाव भेटणार आहे मित्रांनो. तुम्हाला कारले लागवड करायची आहे, बियाणं खत घालायचं आहे आणि तुम्हाला त्याची वांग्याची त्याच्यावरती आळीचं प्रमाण जास्त असतं आणि फवारणी जास्त लागतात मित्रांनो, तुम्हाला ते परवडेबल नाही, भाव भेटत नाही. नंतर म्हणतात शेतकरी की आम्ही यूट्यूबवरती बघितलं, यूट्यूबवर लोकांनी सांगितलं की वांग्याची लागवड करा, पावसाळ्यामध्ये पैसा होईल. तर मित्रांनो तुम्हाला मी खरी परिस्थिती सांगतो की ती कंट्रोल होत नाही. तुम्ही कितीही फवारणी करा, कितीही हजाराच्या औषधांना कितीही काही करा, तर तुम्हाला हे कंट्रोल होणार नाही मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला वांगी लागवड करायची नाही आहे पावसाळ्यामध्ये. तर मित्रांनो आता मी टोमॅटोविषयी बोललो, वांग्याविषयी बोललो, कारल्याविषयी बोललो. तुम्हाला मी आता सांगत आहे की भोपळा, जर तुम्ही भोपळा लागवड करत असाल तर चांगली गोष्ट आहे, भोपळा लागवड करा, दुधी भोपळा करा. तुम्हाला बाजार मार्केट जवळ असेल, तुमचं अहमदनगर मार्केट जवळ असेल तर तुम्हाला उत्तम चांगलं आहे. तुम्हाला वाशी मार्केट जवळ असेल तर उत्तम चांगले आहे, पुणे मार्केट जवळ असेल तर उत्तम चांगले आहे. तुम्ही भोपळा भाजीपाला, भोपळा हा लागवड तुम्ही करून पैसे कमवू शकता मित्रांनो, त्याच्यामध्ये पण खूप इन्कम होत आहे. आता मित्रांनो टरबुजाचे आणि खरबुजाचे सीझन गेला आहे मित्रांनो, तुम्ही लागवड करत असाल तर तुमचे पैसे होणार नाही आहे, तर तुम्ही ती लागवड प्लीज करू नका. आता मित्रांनो पुढचा आपण बोलणार आहोत की आंब्याचे बाजारभाव काय आहे मित्रांनो. तो आंब्याचे बाजारभाव मित्रांनो आमच्याकडे तरी, आमच्याकडे म्हणजे बीड भागामध्ये तरी सध्याच्याला बघितलं मित्रांनो तर जे कार्पेटमध्ये पिकलेले, जे पावडरमध्ये पिकलेले जे आंबे आहे मित्रांनो, ते मित्रांनो शंभर रुपयाचे दोन किलो भेटत आहे, शंभर रुपयाचे दीड किलो भेटत आहे. आणि जर जे रिअल आंबे पिकले आहे मित्रांनो झाडाचे किंवा आपण आडीला पिकवलेले आंबे, ते दीडशे ते पावणे दोनशे रुपये किलो विकत आहे मित्रांनो रिअल आंबे. आणि जे कार्पेटमध्ये पिकले तुम्हाला ते शंभर रुपये किलो पण भेटू शकतात. तर तुम्हाला शकता आणि चांगलं तुमच्या शरीरासाठी ठेवू शकता. तर मित्रांनो आपण पुढच्या भाजीपाल्याचं सध्याच्याला एवढी एवढी जुडी जरी घ्यायची म्हणली, एवढी एवढी जुडी वाक्यामध्ये. आता मेथीचं कसं आहे की मेथी लावता तुम्ही मित्रांनो, पाणी खूप लागतं आणि पाणी खूप लागल्यामुळे आपल्या उन्हाळ्यात टेम्परेचर असतं मित्रांनो, टेम्परेचरमुळे मेथी येत नाही प्रॉपर. आणि मेथी आली नाही तर तुम्हाला बाजारभावामध्ये बाजारामध्ये गेलं तुम्हाला खूप जास्त मार्केटमध्ये गेलं तर तुम्हाला खूप मेथीचे त्याचे चालू आहेत आणि सेम सेम रेट आहेत, असं काही फरक नाही मित्रांनो. आता पुढचं बघितलं, आता झालं भाजीपाल्याचं आपलं. आता लागवडीविषयी बघितलं मित्रांनो तर लागवडीविषयी तुम्हाला मी दोन वाक्यामध्ये आणि आपलं लाईव्ह बंद करतो. आपण पंधरा मिनिटच लाईव्ह ठेवणार आहोत मित्रांनो, जास्त बोलणार नाही. आणि आपलं रोज लाईव्ह कंटिन्यू राहील, संध्याकाळी राहील कंटिन्यू आठ वाजता. तर सगळ्यांनी लाईव्ह बघायचं इथून पुढे मित्रांनो. आणि रात्रीचे आपले व्हिडिओ अपलोड होतील. व्हिडिओ तुम्हाला मी एकदम प्रॉपर व्हिडिओ बनवून देईल मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला सबस्क्राईब करायचं आपल्या चॅनलला. आता जे लाईव्ह सध्या बघत आहे त्यांनी सबस्क्राईब करायचं मित्रांनो. आपण प्रॉपर व्हिडिओ बनणार बघणार बनणार बनवणार आहोत मित्रांनो आणि प्रॉपर आपण व्हिडिओ टाकणार आहोत शेतीविषयी. आपण ह्याच्यामध्ये कोणताही फ्रॉड होणार नाही मित्रांनो. काही लोकांना वाटते की फ्रॉड आहे यूट्यूबवरती, आपण जे टाकणार आहोत ते सगळं रिअल टाकणार आहोत. आता मित्रांनो तुम्हाला मी थोडंसं लागवडीविषयी सांगतो, थोडंसं एक ह्याच्यामध्ये जर तुम्ही भाजीपाला लागवड करत असाल मित्रांनो, तुम्हाला वांगी लागवड करायची नाही आहे, टोमॅटो लागवड करायची नाही आहे. तुम्ही टोमॅटो लागवड करा तर तुम्ही टो टोमॅटो लागवड फक्त वीस टक्के करायची, जास्त टोमॅटो तुम्हाला लावायची नाही आहे. तुम्हाला कारली लागवड करायची आहे, तुम्हाला दोडके लागवड करायची आहे. कारले आणि दोडक्यामध्ये तुमचा खूप पैसा होणार आहे मित्रांनो. तुम्हाला भोपळी लागवड करायची आहे. भोपळा कोणता तर का काशीफळ भोपळा नाही आहे, दुधी भोपळा. काशीफळ भोपळा तुमचा फक्त एकादशीलाच विकला जातो, तशा हिशोबाने तुम्हाला लावायचं आहे मित्रांनो. ते सत्तर ते ऐंशी दिवसाचं पीक आहे, तर त्या हिशोबाने तुम्हाला लावायचं आहे. आणि मित्रांनो अजून जर भाजीपाल्यामध्ये बघितलं तर मेथी कोथिंबीर लावायची म्हटलं तर ती तुम्हाला लावायची सध्या त्याला. आज जर लावलं तुमचा पैसा होणार आहे, पण टेम्परेचर खूप आहे, तुम्ही मेथी येणार नाही, तर तुम्ही हिशोबाने लावायचे. तुमच्याकडे पाणी असेल तर तुमच्या तशा हिशोबाने लावायचे मित्रांनो. आता कोथिंबीर मेथीच झालं, तुम्हाला पाऊस पडल्यावर तुम्हाला कोथिंबीर मेथी लावायचीच नाही आहे. तुम्ही जर कोथिंबीर मेथी लावली तुम्हाला बाजारभाव भेटणार नाही आहे. आणि <clears throat> तुम्हाला मी सांगितलं कारला दोडके लावायचे, टोमॅटो आणि वांगी लावायची, वांगी तर लावायचीच नाही आहे. आता मी मित्रांनो मिरची आली मित्रांनो, तर मिरची सांगतो तुम्हाला मी. जर तुम्ही आता लागवड केली मिरचीची, आता मेमध्ये एंडिंगला किंवा जूनमध्ये लागवड केली तर तुमची मी मिरची सुरू होते मित्रांनो, ठीक आहे, अडीच महिन्यानंतर जून पूर्ण जुलै पूर्ण ऑगस्ट पंधराला तुमची मिरची सुरू होते. आणि पंधराला मिरची सुरू झाली की मित्रांनो काय होते की शेतकऱ्यांच्या थोडं थोडं वावरामध्ये मिरचीचे असतंच पीक. आणि मग काय होतं, शेतकरी सरकीमध्ये कपाशीमध्ये मिरचीचे रोप लावतात आणि ती मिरची खायला येते. त्या टायमाला तुम्हाला मिरचीचा एक वीस रुपये ते पंचवीस रुपये तीस रुपये तुम्हाला बाजारभाव भेटतो. आणि ती बाजारभाव भेटल्यामुळे तुमची जी मिरची आहे ती तुमची लॉसमध्ये पण जाऊ शकते. आणि मिरचीला खूप खर्च येतो, जे तोडीला तोडीला खर्च खूप जास्त आहे. तर मिरची तुम्हाला लावायला लावली तरी तुमचं फक्त घरापुरती, कारण की पावसाळा असतो, हिवाळा असतो आणि मिरची तुमची वाळत नाही आहे, त्यामुळे प्रॉब्लेम येतो तुम्हाला. त्यामुळे काय करायचं आहे की मिरची लागवड करता तुम्हाला थोडी लावायची. फक्त तुमचं काय आहे मित्रांनो, तुम्हाला जे अडीच अडीच सव्वा महिन्याचे जे पीक आहे तुम्हाला ते करायचे सध्याच्याला. आता काकडी तुम्ही लावू शकता, काकडी तुम्हाला चांगला बाजारभाव भेटू शकतो, चांगले चांगले पैसे पण भेटू शकतात मित्रांनो. आता असं म्हणतात लोकं की उन्हाळ्यामध्ये काकडी लावल्यावरती पावसाळ्यामध्ये विकल का, भाव भेटेल का? मित्रांनो ते बाजारभावाचं लकवरती असतं. तुम्हाला बाजारभाव भेटला तर खूप जास्त भेटू शकतो, नाही तर तुम्हाला तुमचा झिरो माल होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला काकडी लावायची. आणि आणि मित्रांनो पुढलं जर बोललं मित्रांनो तर आता आंब्याचं सीझनचं आता संपत संपत येईलच, पुढल्या महिन्यातच हे होईल. तुम्हाला मी भाजी भाजीपाल्याचे आपले व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे मित्रांनो, ते जाऊन बघा. आता तुम्हाला बटाटे सांगतो मित्रांनो, बटाटा कोणाकडे अजून पण शेतामध्ये असेल तर ती काढत आहेत. बटाटा जवळजवळ तीस ते पस्तीस रुपये किलो असा बाजारभाव भेटत आहे. आता मी एक शेतकरी बघितलं तर मित्रांनो शे बाजारामध्ये तो स्वतः त्याच्या बटा बटाट्याचं वावर होतं पंधरा गुंठे, आणि पंधरा गुंठ्यामध्ये त्यांनी जवळजवळ तीन लाख सॉरी अडीच लाख रुपये केले होते. आता ते कसे केले मित्रांनो, त्याला भेटला तीस रुपये भाव आणि पंधरा गुंठे त्याने काय केलं, फक्त बा काढायचा आणि तो विकायचा, काढायचा आणि विकायचा, ठोकला तीस रुपये होता, असा जवळजवळ ते चाळीस ते पन्नास रुपये किलो विकला मित्रांनो. पण आणि बटाटा एकदम क्लास बटाटा होता आणि खूप मोठा बटाटा, मोठा पण होता, एकदम गोल होता, एकदम साईज भारी होती तिची आणि खूप लोकांना तो अट्रॅक्टिव्ह वाटत होता बटाटा, एकदम फ्रेश माल होता. तो त्यांनी जवळजवळ पंधरा गुंठे अडीच लाख रुपये केले की मला पण विश्वास बसत नाही आहे, पण मी त्याला विचारलं, तो बोलला हो केले मित्र, खरंच केले म्हणला. आता पंधरा गुंठ्यापेक्षा जास्त वावर असू शकतो मित्रांनो, पंधरा गुंठे नाही पंधरापेक्षा असू शकतो, पण तो बोलला पंधरा कमीत कमी पंधरा, जास्तीत जास्त मला सांगता यायचं नाही. आणि आपल्या शेतकऱ्याला तुम्हाला माहीतच आहे, शेती प्रॉपर माहीत नसते, फक्त हा इथे एवढे एवढी आहे असं असं माहीत असतं मित्रांनो. आणि बटाट्याचे जवळजवळ सध्याला अठ्ठावीस तीस रुपये भाव चालू आहे. आता बघितलं मित्रांनो की आपले हे तुम्हाला बाजारभाव बघायचे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर सध्याच्याला बाजारभावाची व्हिडिओ आहेत. आणि मित्रांनो आपण ना उद्यापासून एक व्हिडिओ शूट करत आहोत, एक वेब सिरीज शूट शूट करत आहोत, जी आता शेतकऱ्यांना समजत नाही आहे की आता मला पाऊस पडल्यावरती कोणते पीक लावायचे आणि कोणते वाण लावायचे, आता सा कपाशी लावायचे, आता कपाशीमध्ये कोणते कोणते वाण चांगले, कोणते कोणते व्हरायटी चांगले, टॉपची व्हरायटी, जेणेकरून मी लावल्यानंतर मला उत्पन्न भेटेल, असे आपण व्हिडिओ करणार आहोत मित्रांनो शेतकऱ्यासोबत आणि शेतीमध्ये व्हिडिओ करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला ते व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला मी खाली लिंक आहे आपल्या खाली सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो खालच्या लाल बटनावर, आणि ते व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी मित्रांनो. आणि आपण उद्यापासून जवळजवळ जवळ आपण एका दुकानाचे जवळजवळ आपण वर्षाचे व्हिडिओ बनवणार आहोत मित्रांनो. म्हणजे दर एका दुकानाचे दर वर्षाचे व्हिडिओ, म्हणजे प्रत्येक वाण वेगळं, प्रत्येक व्हरायटी म्हणजे प्रत्येक व्हरायटी वेगळी, प्रत्येक पीक वेगळं आणि प्रत्येक पिकाचं वेगळे वेगळी तंत्रज्ञान आपण ह्याचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबवर टाकणार आहोत. आपल्याला यूट्यूबमधून पैसा भेटू या ना भेटू, आपण शेतकऱ्यासाठी काम करणार आणि काम करत आहोत आणि काम करतच राहणार मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला खालील बटनावर सबस्क्राईब करायचे. सबस्क्राईब का करा मित्रांनो, जेणेकरून आपले सबस्क्रायबर लोक लोक आपल्याला जुटले की लोकांना विश्वास पडतो की हा हा माणूस ठीक आहे, हा माणूस चांगला काम करतो, आपलं थोडे विश्वास ठेवता मित्रांनो. तर तुम्हाला विश्वास माझ्यावरती असेल तर खाली सबस्क्राईब बटनावर क्लिक करायचं आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं मित्रांनो. आणि आपले दोन चार दिवसामध्ये आपला व्हिडिओ पहिला व्हिडिओ येईल, तर तुम्हाला बघायचं आहे की कोणत्या दुकानामध्ये कोणते चांगले खत अवेलेबल आहेत आणि कोणते कोणते वाण तुम्हाला चांगले भेटत आहेत. त्यासाठी तुम्हाला खाली दिलेल्या चॅनलवर सबस्क्राईब करायचे आहे. आणि मित्रांनो मी आता ही व्हिडिओ थांबवतो तुम्हाला, आणि पुढच्या मित्रांनो पुढच्या व्हिडिओ तुम्ही बघताना तुम्हाला एक काम करायचं, फक्त आपलं लाईव्ह चालू असताना कमेंट करायची मित्रांनो. खूप ऊन पडत आहे, बघितलं मित्रांनो, खूप ऊन पडत आहे, उन्हामध्ये उभा आहे मी आणि घाम पण पूर्ण फुटला आहे. फक्त तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. खाली कारण की बघू शकता इकडं खाली आपलं घर आहे आणि इकडं नेटवर्क नसते, म्हणजे डोंगरावरती यावं लागतं आणि डोंगरावरती उन्हात उभं राहून, कारण की झाडच नाही, लोकांनी सगळे तोडले, कारण की लोकांना झाडाचं महत्त्व माहीत नाही. आता बघा बघू शकता मला खूप ऊन लागत आहे. मी जर झाडं असते डोंगरावरती झाडावर खाली बसलो असतो, पण झाडं नाही आहे, आता ऊन लागत आहे आणि उन्हामध्ये व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला खालच्या बटनावर सबस्क्राईब करायचं आहे, हेल्प करायची आहे माझी, सपोर्ट करायचा आहे. त्यामुळं मित्रांनो एवढंच बोलतो. आणि मग आपण दर दिवस रात्री आठ वाजता आपला लाईव्ह कंटिन्यू चालू राहील आणि दर दिवस मित्रांनो लाईव्ह बघायला यायचं आहे मित्रांनो. खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे, दर दिवस दर दिवस लाईव्ह खूप भारी होणार आहे. त्यामुळे मित्रांनो खूप लाईव्ह बघायला यायचं आहे. आता मित्रांनो मी थांबतो आणि तुम्हाला अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आमरस खा चांगला चांगला आणि चांगले आंबे खा मित्रांनो. आपली जे शरीर आहे ते चांगलं ठेवा मित्रांनो. एवढंच बोलतो आणि आपला लाईव्ह थांबतो. धन्यवाद.